व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, जय श्रीराम. मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्ही जे फोटोज बघितले त्या फोटोजमध्ये जी नावं होती ती नावं काही आदिवासी मुलींची आहेत. या आदिवासी पन्नास मुलींची यादी आपल्याकडे आलेली आहे. त्या मुली कितवीत शिकतात, त्या मुली कुठे राहतात, कोणत्या शाळेत आहे, या सगळ्यांची एक यादी आपल्याकडे पोहोचलेली आहे आणि आपल्याला या मुलींच्या शिक्षणासाठी काहीतरी करायचं आहे. आपण यांना वह्या पुस्तकं देऊ शकतो, दप्तरांची सोय करू शकतो. पावसाळी दिवस आहेत, आपण यांच्यासाठी रेनकोट घेऊ शकतो. जे जे आपल्याला शक्य आहे ते आपण नक्कीच करूया. मात्र हे करण्यासाठी आपल्याकडे अवधी कमी आहे, वेळ कमी आहे. शाळा सुरू झालेली आहे, पावसाळा तोंडावर आलेला आहे. विनंती आहे की या विद्यार्थिनींसाठी ज्यांना कोणाला योगदान द्यायचं आहे त्यांनी कृपया समोर यावं. G Pay number, Phone Pay number तुम्हाला देण्यात आलेला आहे. त्यावर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार सहकार्य निधी, सन्मान निधी पाठवू शकता. डायरेक्ट बँक डिटेल्स दिलेले आहे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. ज्यांना आर टी जी एस करायचं आहे त्यांनी ह्या बँक डिटेल्सचा वापर करावा. मित्रांनो, हे सत्कर्म आहे, या सत्कर्मामध्ये आपण योगदान द्यायचं आहे आणि याचं जे पुण्य फळ आहे हे आपल्या लेकरांनाच लागणार आहे. त्यामुळे स्वाभिमानी हिंदू परिवाराला विनंती आहे की आपल्या या हिंदू मुलींच्या शिक्षणासाठी आवर्जून पुढे या. मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करूया. झालंय का? तर मध्यंतरी संजय राऊत, आपले भोंगा राऊत हो, सकाळचा नऊचा भोंगा जो दिवसातून आता कितीही वेळा वाजायला लागलेला आहे. तर या भोंगा राऊतांनी मध्यंतरी दोन तीन महिन्यांपूर्वीचीच गोष्ट असेल, मुख्यमंत्र्यांना आणि गृहमंत्र्यांना पत्र लिहिलं. पत्र काय बरं, अमित शहा यांना सुद्धा पत्र लिहिलं बरं का, कारण ते देशाचे गृहमंत्री. त्यांना पत्र लिहून हे काय म्हणता, माझ्या जीवाला धोका आहे, माझी सेक्युरिटी वाढवा. आणि स्वतःच्या जीवाला धोका आहे असं कुभांड रचत, खोटं नाटक काहीतरी बरळत बोलत यांनी स्वतःची सेक्युरिटी वाढवण्यासाठी प्रयत्न केला. यानंतर एक घटना घडली आहे. ही घटना अशी आहे की संजय राऊत यांना धमकी देणारा एक जण पकडला गेला आहे.
आणि आश्चर्यकारक म्हणजे हा यांच्याच गटातला निघाला, यांच्याच गोतावळ्यातला निघाला. आणि या प्रकरणावर आम्हाला असं म्हणावं असं वाटतंय, काय सांगशील ज्ञानदा? बघूया. हा एक स्पेशल रिपोर्ट एका न्यूज चॅनलने केलेला आहे. यामध्ये राऊतांनी कसा भामटेपणा केलेला आहे, राऊतांच्या भावांनी कसा भामटेपणा केलेला आहे आणि स्वतःवरच हल्ला करवून घेण्याची यांची कशी योजना होती जी उघड पडलेली आहे. एकदा हा व्हिडिओ पूर्ण बघून घ्या, म्हणजे यावर थोडं सविस्तर आपल्याला बोलता येईल.
खासदार संजय राऊत यांना मिळालेल्या धमकी प्रकरणी मयूर शिंदे या व्यक्तीला अटक झाली आहे. संजय राऊतांची सुरक्षा वाढवावी यासाठी त्यांना हा सगळा बनाव रचल्याची माहिती मिळते. तर मयूर शिंदे म्हणजे अटक झालेली व्यक्ती सुनील राऊत यांचा निकटवर्ती असल्याचीही चर्चा रंगते. काही दिवसांपूर्वी संजय राऊत यांना धमकीचे फोन आलेले होते आणि याविषयीची माहिती त्यांनी mumbai पोलीस आयुक्तांना दिली. या संदर्भातलं एक कॉल रेकॉर्डिंग सुद्धा माध्यमांमध्ये प्रसिद्ध करण्यात आलं होतं. याच धमकी प्रकरणी आता मयूर शिंदेला अटक झाली आहे आणि मयूर शिंदे राऊतांच्या जवळचाच व्यक्ती असल्याचं बोललं जात आहे. आणि या मयूर शिंदे कनेक्शन संदर्भात मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी एक ट्विट केलेलं आहे आणि राऊतांवरती काही आरोप केलेत. आपल्या ट्विटमध्ये ते काय म्हणालेत हे बघण्यापूर्वी त्यांनी थोड्या वेळापूर्वी एबीपी माझाला फोनवरती प्रतिक्रिया दिली, ती सुद्धा पाहूया.
माझा स्पष्ट आरोप आहे, संजय राऊत आणि सुनील राऊत यांनी सांगितल्याशिवाय मयूर शिंदे फोनच नाही करणार त्यांना.
हम्म हम्म हम्म
त्याला कुठं एवढी अक्कल आली एका गँगस्टरला की आपण हे करावं आणि ते करावं. हे सगळं बनाव रचलेलं आहे स्वतःला सुरक्षा मिळावी म्हणून, आणि त्यासाठी त्या मयूर शिंदेचा वापर केलेला आहे. याच्या आधी आमच्यावर हल्ला करण्यासाठी पराडकरचा वापर केला, स्वतःला धमकी देऊन घेण्यासाठी शिंदेचा वापर केलाय.
हम्म तर सुरक्षा वाढवावी यासाठी राऊतांनीच रचलेला हा बनाव असल्याचा आरोप मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी केलाय. पोलिसांनी जर मयूर शिंदेला अटक केली असेल तर मयूर शिंदेनं कुणाच्या सांगण्यावर धमकी दिली हे जनतेला कळायला हवं आणि पोलिसांनी त्याची माहिती द्यावी, असं ट्विट संदीप देशपांडेंनी केलंय. फोटोमध्ये दिसणारी व्यक्ती सुनील राऊतांसोबतची मयूर शिंदे आहे आणि काही दिवसांपूर्वी संजय राऊत यांना धमकी सुद्धा याच व्यक्तीनं दिलेली होती अशी माहिती मिळते. mumbai पोलिसांनी या सगळ्या प्रकरणाचा शोध लावलाय, छडा लावलाय आणि धमकी देणारी व्यक्ती ही सुनील राऊतांची निकटवर्ती असल्याचंही कळतंय. त्यामुळे राऊतांनीच हा सगळा धमकीचा बनाव रचल्याचा आरोप मनसेचे नेते संदीप देशपांडे करतात. काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांना धमकी आलेली होती आणि त्याच आसपास संजय राऊतांनी सुद्धा आपल्याला धमकी आल्याची तक्रार मुंबईत पोलिसांमध्ये दिलेली होती. अक्षय भाटकर आपल्याला अधिक माहिती देतात. अक्षय, मयूर शिंदेला अटक तर झाली आहे धमकी प्रकरणामध्ये, पण थेट आरोप केले जात आहेत की मयूर शिंदे जवळचे आहेत राऊत कुटुंबियांच्या. काय नेमकं हे सगळं प्रकरण आहे, काय सत्यता आहे?
अ, काही दिवसांपूर्वीच संजय राऊत यांना एक धमकीचा कॉल आला होता. त्याच्याबरोबर सुनील राऊत यांना देखील ही धमकी देण्यात आली होती की सकाळचा भोंगा जर बंद केला नाही तर आम्ही तुम्हाला गोळ्या घालून ठार मारू. त्याच्यानंतर त्याच दिवशी पोलिसांनी दोन जणांना गोवंडी इथून अटक केली होती, ताब्यात घेतलं होतं. मात्र या दोघांना देखील ज्याने सिम कार्ड दिलं किंवा ज्याने कॉल करायला सांगितला तो व्यक्ती तिसराच व्यक्ती कोणतरी होता, तो पोलिसांच्या हाती आलेला नव्हता. त्यामुळे पोलीस त्या मागावर होते की हा तिसरा व्यक्ती नेमका कोण आहे, तो नेमका यांना का कॉल करायला सांगतोय, या सगळ्याच्या मागावर पोलीस होते. आणि आता जी माहिती मिळते त्यानुसार पोलिसांनी या तिसऱ्या व्यक्तीला म्हणजेच मयूर शिंदे याला देखील अटक केलेली आहे. आणि जी पोलिसांकडून माहिती मिळालेली आहे त्याच्यानुसार मयूर शिंदे याने या संदर्भामध्ये कॉल केले होते आणि संजय राऊत यांची सुरक्षा वाढवावी यासाठी एक बनाव रचण्याचा प्रयत्न देखील करण्यात आला होता, अशी पोलिसांची माहिती आहे, पोलिसांनी दिलेली माहिती आहे. त्याच्यामुळे या संपूर्ण प्रकरणामध्ये आता एक वेगळं वळण लागलेलं आहे, वेगळा ट्विस्ट आहे. मयूर शिंदे कोण आहे तर मयूर शिंदे हा गेल्या अनेक वर्षांपासून सुनील राऊत यांच्यासोबतचा होता, त्यांच्याबरोबर नेहमी असायचा आणि मुलुंड भांडूप परिसर असेल किंवा विक्रोळी परिसर असेल या परिसरामध्ये त्याचा त्याचं वर्चस्व देखील आहे, थोडा दबदबा देखील त्याचा आहे. कारण की या संपूर्ण प्रकरणामध्ये सुनील राऊत यांच्यासोबत तो होता, गेल्या अनेक वर्षांपासून तो असायचा. सध्या मयूर शिंदे जो आहे तो एका वेगळ्या पक्षामध्ये आहे असं देखील सांगितलं जातं आहे. मात्र जे पोलीस सूत्रांची माहिती आहे त्याच्यानुसार सुनील राऊत यांच्याकडून कदाचित मयूर शिंदे याला ही माहिती गेली होती आणि मयूर शिंदेने मनावर रचून हा संपूर्ण जो कट आहे तो रचला आणि संजय राऊत यांची सुरक्षा अल्टिमेटली वाढवावी हा एक मेसेज जावा, हा एक संदेश जावा पोलिसांपर्यंत यासाठी हा बनाव केला होता. आता याच्या आधी देखील संजय राऊत यांना असे अनेक धमकीचे कॉल आले होते, मेसेजेस आले होते. त्या सगळ्याच्या मागे देखील मयूर शिंदे किंवा असा हा बनाव आहे का, एक कट कारस्थान आहे का, हे शोधण्याचा प्रयत्न आता पोलीस करतायत. मात्र या
तर भोंगा राऊत यांना धमकी देणारा कोण निघाला? मयूर शिंदे, जो भोंगा राऊत यांचेच बंधू सुनील राऊत यांचा निकटवर्तीय. आता भोंगा राऊत यांना सेक्युरिटी वाढवून मिळावी यासाठीच हे सगळं षडयंत्र रचलं गेलेलं होतं. हे तर आता उघड झालेलं आहे. मात्र आता यामुळे आम्हाला एक विनंती mumbai पोलिसांना करावीशी वाटते की आम्ही तुमच्या या कारवाईचा, तुमच्या या शौर्याचा सन्मान नेहमीच करतो, मात्र तुम्ही थोडी घाई केली हो या मयूर शिंदेला पकडण्यासाठी. त्याला थोडं मोकाट सोडायला पाहिजे होतं, किमान एक दोन कानफटात तरी बसायला पाहिजे होता एका व्यक्तीच्या. खरं तर याला व्यक्ती म्हणणं सुद्धा हा माणुसकीचा अपमान आहे, कारण ह्या माणसाने जवळपास साडेसातशे मराठी कुटुंबांना देशोधडीला लावलेला आहे. हा माणूस बेताल बोलतो, बायकांना शिव्या देतो. ह्या माणसाची माणुसकी केव्हाच मेलेली आहे. त्यामुळे याला व्यक्ती किंवा माणूस म्हणणं हे लागूच होत नाही. हा पशु आहे, हे जनावर आहे. तर काही दिवस त्या मयूर शिंदेला थोडंसं मोकाट सोडायला पाहिजे होतं. किमान एक दोन कानफटात बसताना महाराष्ट्राने, जगाने बघितलं असतं तर जगाला थोडा आनंद झाला असता. अनेकांची ही इच्छा आहे की कधीतरी कोणीतरी पुढे यावं आणि या माणसाचं तोंड बंद करावं. मात्र हे तोंड इतक्या सहजासहजी लवकर बंद होणार नाहीये मित्रांनो. त्याचं कारण असं आहे, आता स्थानिक स्वराज्यांच्या स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहे, तर या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी या पशुला बाहेर सोडण्यात आलेला आहे. याने अशीच बेतान बडबड करत राहावी आणि उबाठा गट पूर्ण संपवावा, हीच भारतीय जनता पक्ष महायुतीची इच्छा, अपेक्षा, महत्वाकांक्षा, आकांक्षा आहे. चुलीपाशी हागायचं आणि अन्न नासलं म्हणून रडायचं ही यांची जुनी नीती आहे. त्याचमुळे हे राऊत बंधू असेच वागत असतात. गरजच नव्हती स्वतःच स्वतःच्या भावाकरवी स्वतःलाच धमक्या देऊन घ्यायची. मग नंतर गृहमंत्र्यांना, देशाच्या गृहमंत्र्यांना पत्र लिहायची आणि कांगावा करायची की बघा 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 माझ्या जीविताला धोका आहे. खरं खर यांच्या जीविताला का बरे धोका आहे? यांना असं का वाटतं की यांच्या जीविताला धोका आहे आणि कोणीतरी यांना थोबडवेल, कोणीतरी लाथाडेल, कोणीतरी यांना जोरदार कान फटवेल? खरं तर आतापर्यंत अनेक राजकीय नेत्यांच्या कानाखाली बसलेली आहे. अनेक राजकीय नेत्यांना चपला खाव्या लागलेल्या आहेत. याचे पुरावे देखील समोर आले, याचे व्हिडिओज देखील समोर आलेले आहेत. आता ही कोण कोण मंडळी आहे, कोण कोण महाभाग आहे हे पुन्हा पुन्हा सांगण्यामध्ये काहीच अर्थ नाही. कदाचित राऊतांना सुद्धा हीच भीती लागून गेलेली आहे की आपल्या या बेताल बडबडीमुळे, आपल्या या मूर्खपणाच्या बोलण्यामुळे कदाचित कोणीतरी एखादा समोर येईल आणि आपल्या श्रीमुखामध्ये भडकावेल. खरं तर यांच्या श्रीमुखाला श्रीमुख म्हणणं हा सुद्धा खूप मोठा गुन्हा आहे. कदाचित यावर सुद्धा आमच्याच प्रेक्षकांपैकी काही जण आम्हालाच दोष देतील, त्यामुळे आम्ही आमचा शब्द परत घेत आहोत. यांचं तोंड हे गटाराचं झाकण आहे. हे झाकण उघडलं की यातून दुर्गंधी पसरते. मित्रांनो, हा असा कांगावा सारखा सारखा करणं हे राऊतांच्या अंगलट आलेलं आहे. राऊत किती भंपक आहेत हे आतापर्यंत जगाला कळून चुकलेलं आहे. सोबतच त्यांचा भाऊ देखील किती भंपक आणि भामटा आहे हे सुद्धा कळून चुकलेलं आहे. दहा दहा वीस वीस रुपयांच्या पावत्या बनवून मुलुंडमधल्या फेरीवाल्यांकडून जबरदस्तीनं पैसे घेणारे सुनील राऊत हे आमदार आणि संजय राऊत म्हणतात की आम्ही बघा maharashtra धर्म जागवतोय, मराठी अस्मिता जागवतोय. ही अशी आता मला सांगा की राऊतांनी हा जो खोटारडेपणा केलेला आहे यामध्ये कोणाचा अपमान झालाय? तर यांचाच अपमान झालाय. आता या अपमानाचा संबंध महाराष्ट्र धर्माशी लावू नका, मराठी माणसाशी लावू नका, मराठी अस्मितेशी लावू नका, कारण हा कांगावा हे कुभांड राऊतांनी रचलेलं आहे. सर्वस्वी याची जबाबदारी राऊतांची आहे. मित्रांनो, तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. राऊतांचा फंपकपणा तुमच्यासमोर आणायचा होता. यासोबतच एक महत्त्वाची गोष्ट सुद्धा तुम्हाला सांगायची होती, ती म्हणजे सुरुवातीलाच व्हिडिओमध्ये तुम्ही जे बघितलं, एकावन्न आदिवासी मुलींची विद्यार्थिनींची यादी आपल्याकडे आलेली आहे. आपल्याला या एकावन्न आदिवासी मुलींच्या शिक्षणाची सोय करायची आहे या वर्षाची. तेव्हा ज्याला ज्याला जे जे शक्य आहे कृपया करा. G Pay number, Phone Pay number तुम्हाला देण्यात आलेला आहे. Direct R T G S bank ट्रान्सफरसाठी bank अकाउंटचे details या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. याशिवाय व्हॉट्सअपवर तुम्हाला आणखी काही माहिती हवी असेल तर ती सुद्धा आम्ही पुरवू. तुम्ही सहकार्य निधी, सन्मान निधी पाठवल्यानंतर कृपया त्याचा एक स्क्रीनशॉट काढा आणि आम्हाला व्हॉट्सअपवर टाका, आम्ही त्याची रीतसर पावती बनवू. मित्रांनो, मातांनो, बंधूंनो, भगिनींनो, लक्षात घ्या, तुमचा एक एक रुपया आपण सत्कर्मातच लावत आहोत, त्यामुळे निश्चिंत राहा. अगदी प्रांजळ मनाने मदत करा, तुमची मदत योग्य ठिकाणी पोहोचत आहे एवढंच आम्ही तुम्हाला खात्रीलायकपणे सांगू शकतो. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपले जे एक प्रेक्षक आहेत महेश नातूजी ठाण्याचे, यांनी सांगितलं की प्रेक्षकांना ही गोष्ट आवर्जून सांगा की हा सगळा पैसा जो आहे, जो जमा होतोय आपल्याकडे, तो सगळा व्हाईट मनी आहे. यामध्ये काळं काहीही नाही, ब्लॅकचा एक रुपया देखील नाही आणि आपण ब्लॅकमध्ये ट्रान्झॅक्शन्स करत देखील नाही. आपण जी मदत पोहोचवतो ती थेट वस्तू स्वरूपामध्ये पोहोचवत असतो. ज्यांना कोणाला वस्तू स्वरूपामध्ये सुद्धा मदत पोहोचवायची आहे त्यांनी देखील नक्कीच आम्हाला व्हॉट्सअपवर संपर्क साधावा ही विनंती. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया मित्रांनो. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.
hindu धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच hindu प्रपंच. hindu प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत प्रभू श्रीराम यांचे पवित्र असे मूळ भजन, ज्या भजनामध्ये सेक्युलरिझमच्या नावाखाली, सर्व धर्म समभावाच्या नावाखाली अल्लाला सुद्धा जोडण्यात आलं. मात्र असं भ्रष्ट झालेलं भजन गाऊन प्रभू